आशा होमिओपॅथीच्या कॅन्सर युनिटचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन. miraj वृत्त येथील डॉक्टर बी एस भोसले यांच्या आशा होमिओपॅथी miraj येथील कॅन्सर युनिटचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हस्ते उद्घाटन झाले. त्यावेळी डॉक्टर बी एस भोसले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना होमिओपॅथीच्या चढत्या आलेखाची सविस्तर माहिती दिली. अजितदादा पवार यांनी आशा होमिओपॅथी व त्यांच्या टीम मेंबरना या प्रकल्पासाठी हार्दिक शुभेच्छा व आशीर्वाद दिलेत. याप्रसंगी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे, क्रीडामंत्री संजय बनसोड हे देखील उपस्थित होते. आशा होमिओपॅथी यांच्या कॅन्सर युनिटमध्ये नैसर्गिकरित्या होमिओपॅथिक औषधाने कॅन्सर मॅनेजमेंट करण्यात येणार आहे. कॅन्सरच्या आजारामुळे कमकुवत झालेल्या रुग्णांसाठी बेडची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. आशा होमिओपॅथी गेल्या तेवीस वर्षापासून कार्यरत आहे. आशा होमिओपॅथीच्या कॅन्सर मॅनेजमेंटसाठी डॉक्टर बी एस भोसले, डॉ शैली शर्मा भोसले व त्यांची टीम अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. फक्त रोग नाही तर रोगी बरा झाला पाहिजे असे डॉक्टर बी एस भोसले यांचे मत आहे. आजार कुठलाही असो, आजाराच्या मुळाशी जाणे खूप गरजेचे आहे आणि आजाराच्या मुळाशी जाण्यासाठी आजार झालेल्या व्यक्तीला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. या होमिओपॅथीच्या सिद्धांतानुसार आपण सर्दीपासून कॅन्सरसह सगळ्या रोग्यांवर उपचार करू शकतो. आधुनिक काळात वाढत चाललेल्या कॅन्सरला आळा घालण्यासाठी आशा होमिओपॅथी हा कॅन्सर रुग्णांसाठी आशेचा किरण आहे. कॅन्सर मॅनेजमेंट युनिटच्या उद्घाटन निमित्ताने कॅन्सर पेशंटसाठी ठेवलेल्या शिबिराचा जवळजवळ एकशे पन्नास पेशंट्सनी लाभ घेतला. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.